नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललो आहोत उरसात म्हणजेच यात्रेमध्ये. तर सर्व मुलांना घेऊन फिरायला जायचंच होतं. तर संध्याकाळचा उरूस भरलेला असतो, तर घरापासून खूप लांब आहे, त्याच्यामुळे माझा भाऊ आला होता आम्हाला सोडण्यासाठी. तर संध्याकाळी रंगीबेरंगी अशा लाईट्स लागल्या होत्या, सगळीकडे असं कलरफुल खूप सुंदर दिसत होतं. इथे आम्ही सगळ्या व्हिडिओमध्ये आहोत. तर मुलांना प्रत्येक पाळण्यामध्ये बसायचा होता. आकाश पाळणा तर खूप उंच मोठा होता, ब्रेक डान्स होता, होडी होती, हातोडा होता, काय काय बरेच प्रकार होते पाळण्याचे. तर प्रत्येका पाळण्यामध्ये मुलांना बसायची इच्छा होती. तर हे मुलं निघाली होती आकाश पाळण्यामध्ये बसायला. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, मस्ती केली, खूप छान वाटलं. आणि जाता जाता स्प्रिंग रोल खायचा होता सगळ्यांना, तर स्प्रिंग रोलची टेस्ट खूपच भारी होती. तर खूप एन्जॉय केला. शॉपिंग तर राहिलीच होती आमची, कारण मुलांबरोबर शक्य नव्हतं. संध्याकाळी उशीर पण झाला होता. घरी रिटर्न आलो, परत शॉपिंगसाठी पुढे जाणारच आहोत. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब.